नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत आपल्या आंब्याच्या प्लॉटमध्ये आणि आपले आंबे काही आता मॅच्युरिटीकडे आले आहेत, काही उतरलेले आहेत आणि काही उतरायची राहिले आहेत. तर पहा आपल्या आंब्याची यील्ड. ही आंबा थोडा पाठीमागून फुटला होता, त्याच्यामुळं हा आंबा उतरायचा राहिला आहे. तोतापुरी केशर उतरला, तोतापुरी उतरला, आता दशहरी आणि लंगडा हा राहिला आहे उतरायचा. हे पहा दशहरी आहे, माल गळायला आहे, फंगल इन्फेक्शन आहे. हे फळ वानेरांना तोडलं आहे, वानेरं फळ तोडून टाकायला येतं. हा प्रॉब्लेम. वानेरं काही फळं तोडत आहेत. आमच्या प्लॉटवर राखणदार नाही आहे, काही माणसं फळं नेत आहेत. अशी अवस्था आहे आपल्या प्लॉटची. हा तोतापुरी आहे मित्रांनो, आणि तोतापुरी आम्ही उतरून नेला आहे. लंगडा दशहरी आणि लंगडा उतरायचा राहिला आहे. दशहरी आणि लंगडा उतरायचा राहिला आहे, पाहूया आपण. आहे बघा दशहरी, माल पातळ आहे. माल पातळ आहे, पाखरांना आताच खाऊन पाडला आहे आंबा हा.
पहा, मस्त फळ आहेत. दशेरी आहे. कच्चं कच्चं फळ खायला आंबट आहे, पिकल्यावर पण खूप चवदार आणि टेस्टी आहे. ठीक आहे मित्रांनो, जाऊ द्या. काही आंबे उतरलेत, काही वडिलांनी उतरले माहीत नाही. आता काही गाड्यांना पण उतरले असतील. काही काडीला लावला आहे आंबा, काही कच्चा मार्केटमध्ये विकला. चांगला रेट मिळाला ह्यावर्षी, पण पाहिजे तसा माल नव्हता, पातळ होता माल. यावर्षी थोडे सेटिंगचे प्रॉब्लेम आले होते, त्यामुळे माल थोडा पातळ होता. पण उत्पादन छान आहे मित्रांनो. व्यवस्थित जर फळबागेची देखरेख केली तर आपल्याला भरघोस आणि दर्जेदार उत्पादन मिळून जातं मँगोमध्ये. मँगो हा फळाचा राजा असल्यामुळं चांगली यील्ड मिळते, एक नंबर. फक्त थोडंसं लक्ष द्यावं लागतं, हे फंगल इन्फेक्शन, वाळली काडी काढणं, जसं बागेमध्ये डिकॉम्पोजिशन, हे कचऱ्याचं डिकॉम्पोजिशन करणं, एक ना अनेक छोटे छोटे कामं असतात. ते वेळेत जर पूर्ण केले तर आपल्याला चांगलं आणि भरघोस दर्जेदार उत्पादन या आंब्याच्या प्लॉटमध्ये मिळून जातं. तर मित्रांनो, कसा वाटला प्लॉट? लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. मस्त बहारदार झाडं आहेत, छान.
एक आंबा उतरायचा राहिला मित्रांनो. तर मित्रांनो, कसा वाटला प्लॉट? लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. Thank you. Jai Hind, Jai Bharat. Dasheri आहे मित्रांनो, एक नंबर.